नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तिलोत्तमाने वाजवली चक्क आता ऐश्वर्याच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असतं की ह्या ऐश्वर्याने आणि तिच्या मदतीने ह्या ताराने ह्या दोघींनी देखील आता गणपतीची मूर्ती गायब केलेली असते. पण ही सगळी त्यांची खूप पूर्वीची आणि जुनी मूर्ती असते, त्याच्यामुळे आता ही सगळी जबाबदारी सावलीवरती सोपवलेली असते. पण सावली देखील आपली प्रामाणिकपणे सगळं काही लक्ष ठेवत असते, परंतु मात्र तरी देखील सावलीला आता त्या पाण्यामध्ये झोपीचं औषध मिक्स केलेलं असतं, त्याच्यामुळे सावलीची देखील झोप लागते आणि ती मूर्ती गायब झालेली असते मित्रांनो. तर मित्रांनो, आता हे सगळं करण्याच्या पाठीमागे ही ऐश्वर्या आणि तारा असते, तुम्हाला देखील चांगलंच माहीत असेल. तर सारंगने आधीच सावलीला सांगितलेलं असतं की सावली मी तुझ्यासोबत थांबतो, सावली मला थांबू दे. परंतु तुम्हाला माहीतच असतं की सारंगची मीटिंग असते, त्याच्यामुळे सारंग त्या ठिकाणी थांबलेला नसतो. आणि मित्रांनो, आता ह्या ऐश्वर्याने आणि सोबत ह्या ताराने दोघींना मिळून देखील असा प्लॅनिंग बनवलेला असतो की जेणेकरून आता कायमचंच म्हणजेच आपल्या सावलीला ह्या घराच्या बाहेर काढतील, कारण की सावलीला एक जबाबदारी सांभाळता आली नाही, त्याच्यामुळे तिची हकलपट्टी होणार हे 100% खरंच असतं असं यांना वाटत असतं. पण त्या दोघींना देखील माहीत नसतं की आपली सावली किती जरी संकटात सापडली तरी सारंग तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारच, कारण की सारंगला पूर्णपणे तिच्यावरती विश्वास असतो आणि सारंगला माहीत देखील असतं की सावलीवरती पूर्णपणे विश्वास आहे आणि सावली कोणतं देखील चुकीचं काम करू शकत नाही. तुम्हाला माहीतच आहे की बबलू देखील आता सावलीच्या मदतीला आलेला असतो, परंतु मात्र त्या सगळ्यांच्यामधून देखील मूर्ती गायब झालेली असते, कारण की आता दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं असतं, त्यासाठी रात्रभर मूर्ती ही बाहेर ठेवलेली असते आणि ती मूर्ती महाग असते याची गोष्टीची खंत नसते, पण ती त्यांची खूप पारंपरिक आणि जुनी मूर्ती असते, त्याच्यामुळे सगळ्यांना वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, आता त्यावेळेस मात्र सगळेजण मूर्ती गायब झाली म्हणून सगळेजण सावलीला म्हणत असतात की हे सगळं हिनीच केलं, ह्या मुलीला अक्कल देखील नाही आहे, हिच्यावरती जबाबदारी सोपवायला नको हवी होती. तर हे सगळं ऐश्वर्या आणि तारा बोलत असते आणि ऐश्वर्या म्हणते की अगं मूर्ख मुली, तुला जर सगळीकडे मान हवाच होता तर तुला असली जबाबदारी घ्यायलाच कोणी सांगितली होती. स्वतःला एक काम जमत नाही पण सगळ्यांच्या जीवाला घोर लावून ठेवते आणि तुला स्वतःला एक साधी जबाबदारी देखील घेता येत नाही आणि तुला कशाला मान पाहिजे, तुझी ही लायकीच नाही असं वाटेल ते असे नको नको ते आपल्या सावलीला बोलतात. पण त्यावेळेस मात्र सारंग सगळ्यांना एकच सांगत असतो की कोणी देखील सावलीला काही बोलायचं नाही, मूर्ती गेली तरी जाऊ द्या, पण माझ्या बायकोची यामध्ये काही देखील चूक नाही, ती प्रामाणिकपणे त्याच्यावरती लक्ष ठेवतच होती. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा देखील म्हणते की सारंग ती लक्ष ठेवत होती पण तिने एवढी मोठी जबाबदारी घेतली, मग तिला कसं कळालं नाही की आपलं लक्ष कुठे दिलं पाहिजे. तर ह्यामध्ये तिलोत्तमाला देखील सावलीबाबत थोडंसं वाईट वाटत असतं, परंतु मात्र तिलोत्तमा ह्या बाकीच्यांचं ऐकून देखील सावलीला बोलत असते. पण तुम्हाला माहीत आहे की आपल्या बिचाऱ्या सावलीची त्या सगळ्यामध्ये काही देखील चूक नसते. पण मित्रांनो, पुढचा भयानक ट्विस्ट तर असाच आहे की ती मूर्ती कुठे चोरीला बाजूला गेलेली नसते, कारण की ती सगळी काही मूर्ती आता तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की सोहम घेऊन येतो. पण मित्रांनो, तर त्यावेळेस मात्र त्याच्या अगोदर सावलीला सगळेजण बोलत असतात, सावलीवरती सगळेजण ओरडत असतात आणि सगळेजण म्हणत असतात की हे मुळे सावलीमुळे झालं सगळं, ह्या सावलीला घराच्या बाहेर काढा.
कारण की तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्या आणि ताराला सावलीचा बदला घ्यायचा असतो, कारण की या दोघींची देखील लायकी नसते की आपल्या सावलीची बरोबरी करायची. त्याच्यामुळे ती म्हणत असतात की ह्या कारणामुळे तरी सावलीला घराच्या बाहेर सगळेजण काढतील. आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की जरी सावलीला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तरी आपला सारंग काय असा सहजासहजी सावलीला घराच्या बाहेर देऊन जाऊन देणार नाही. सारंग देखील बोलेल लगेच की सावलीला जर घराच्या बाहेर काढताय तर मला देखील काढा, कारण की तो मान जर मला देखील भेटला होता आणि सावलीला देखील भेटला होता, जी शिक्षा सावलीला होईल ती मला देखील होईल. पण मित्रांनो, हे सगळं काय व्हायची गरजच लागणार नाही, कारण की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की तिलोत्तमा मॅडमला देखील लगेच डाऊट येतो आणि बबलूला तर आलेलाच असतो आणि अमृतावहिनीला देखील माहीत असतं की यामध्ये बिचाऱ्या सावलीची काही चूक नाही आहे, हे सगळं कोणी केलेलं आहे आणि या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे हे सगळं काय लगेच समजलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र कोणी देखील नाव घेत नसतं. तर त्यावेळेस मात्र ऐश्वर्याचं बोलणं आणि ताराचं ह्या दोघींचं बोलणं ऐकून तर सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं की सगळं काय यांनीच केलेलं आहे. ज्यावेळेस मात्र गुरुजी त्या ठिकाणी पोहोचतात आणि म्हणतात की कुठे आहे तुमची मूर्ती, पण त्यावेळेस मात्र आता सगळ्यांना कळतं की मूर्ती गायब झालेली आहे. पण मूर्ती आता गेली कुठं हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. सावली म्हणते की मी तर मूर्ती कुठे घेऊन गेली देखील नव्हती आणि मूर्तीवरती माझं चांगलं लक्ष होते, फक्त थोडासा माझा डोळा लागला. पण मित्रांनो, ह्या ऐश्वर्या आणि ताराने ती मूर्ती गायब केलेली असते. पण ह्या दोघीजण देखील आता खूप बेकारसारख्या तोंडावरती पडतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आपला सोहम, सारंग हे सगळेजण ती मूर्ती शोधून समोर घेऊन येतात. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या आणि ताराच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की हे सगळं ऐश्वर्या आणि तारानेच केलेलं असतं. पण त्याच्या अगोदर मात्र ह्या दोघींना असं वाटत असतं की त्यांनी काही जरी केलं, सावलीला घराच्या बाहेर काढलं तरी त्यांना कोणी काही करू शकत नाही. पण मित्रांनो, कधी न साथ देणारी तिलोत्तमा आता आपल्या सावलीच्या बाजूने खंबीरपणे उभी असते, कारण की तिलोत्तमाला सावलीवरती हळूहळू विश्वास यायला लागलेला असतो आणि तिलोत्तमा हळूहळू आता सावलीच्या बाजूने देखील झालेली असते. त्याच्यामुळे तिलोत्तमा म्हणते की कोणी देखील सावलीला काही देखील बोलण्याच्या अगोदर 100 वेळा विचार करा, तिला ह्या घरामध्ये ठेवायचं नाही ठेवायचं हा आता सगळा काही ह्या मेंदळे कुटुंबाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे सावलीला ह्या घरातून असं कोणी देखील बाहेर काढू शकत नाही. आणि मित्रांनो, हे सगळं हे ऐश्वर्या चुचुंद्रीसारखी सारखी सारखी बोलत असते, त्याच्यामुळे हिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येतो आणि त्यावेळेस मात्र तिलोत्तमा ह्या ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते. तर मित्रांनो, हिचं थोबाड तर फोडलंच, पण ह्या तारासोबत काय घडलं पाहिजे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या संपूर्ण भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.